Kolhapur आतील गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या सौंदर्य स्पर्धेत 12वी विज्ञान शाखेतील वृंदा देशपांडेनं मिस गोखलेचा किताब पटकावला, तर कणेरी पाटीलनं उपविजेतेपद पटकावलं. सौंदर्याबरोबरच सामान्य ज्ञान आणि प्रश्नोत्तरातून दिसणारी समयसूचकता अशा स्वरूपात ही स्पर्धा पार पडली.
Kolhapur आतील गोपाळकृष्ण गोखले महाविद्यालयाच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेतल्या जातात. सुशीलादेवी देसाई आणि युवती सचेतना फाउंडेशनच्या वतीनं शुक्रवारी सौंदर्य स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन आहार तज्ज्ञ वृत्तिका बन्सल, उद्योजिका आणि पुणे इनरव्हील क्लबच्या सीमा भोसले यांच्या हस्ते झालं. फाउंडेशनच्या अध्यक्षा प्राध्यापिका डॉक्टर मंजिरी मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. मुलींनी शिक्षणाबरोबरच विविध उपक्रमात सहभागी होऊन व्यक्तिमत्व विकास साधावा असं आवाहन डॉक्टर मंजिरी मोरे यांनी केलं. गोखले कॉलेजमध्ये झालेल्या सौंदर्य स्पर्धेत 12वी विज्ञान शाखेतील वृंदा देशपांडेनं मिस गोखलेचा किताब पटकावला, तर कणेरी पाटील आणि अक्षता संगपाळ यांना विभागून उपविजेते पद देण्यात आलं. बेस्ट स्माईल म्हणून पूनम चौगले तर बेस्ट कॉन्फिडन्सचा बहुमान साक्षी रेपे हिला देण्यात आला. बेस्ट हेअरचा किताब सिफा अत्तारला मिळाला. सर्व विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. सौंदर्याबरोबरच सामान्य ज्ञान आणि प्रश्नोत्तरं अशा स्वरूपात ही स्पर्धा पार पडली. परीक्षक म्हणून प्राध्यापिका M. M. Kamat, M. L. Dhanawade, doctor C. K. Patole, A. A. Mohite यांनी काम पाहिलं. या कार्यक्रमाला शिवानी देसाई, प्राध्यापक जयकुमार देसाई, शीतल शिंदे, दौलत देसाई, अंजली देसाई, अजित मोरे, पृथ्वी मोरे, प्राचार्य डॉक्टर RB. Bhuekar यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या.